सरकारी कार्यालयातील ढिसाळ कारभाराबाबत तक्रारी नेहमीच ऐकू येतात. मात्र सिंदखेड राजा येथे आज एक वेगळे चित्र पाहायला मिळाले. तहसीलदार AjitDivte यांनी मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी कोणतीही पूर्वसूचना न देता भूमी अभिलेख कार्यालयाला अचानक भेट दिली. विशेष म्हणजे त्यांनी एखाद्या सर्वसामान्य नागरिकाप्रमाणे साध्या वेशात कार्यालयात प्रवेश केल्याने उपस्थित कर्मचाऱ्यांची एकच तारांबळ उडाली. तहसीलदार दिवटे यांनी थेट कार्यालयात कामासाठी आलेल्या शेतकरी बांधवाशी संवाद साधला. कामकाजात विलंब होतो का, कोणाकडून पैसे मागितले जातात का, अडचणी कोणत्या येतात, अशा विविध मुद्द्यांवर त्यांनी शेतकऱ्यांची विचारपूस केली. यावेळी शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजाबाबत समाधानकारक व सकारात्मक प्रतिक्रिया दिल्याने तहसीलदारांनी समाधान व्यक्त केले. यानंतर तहसीलदारांनी कार्यालयातील प्रत्येक कक्षाची पाहणी करत कामकाजाची बारकाईने तपासणी केली. कार्यालयातील स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि कर्मचाऱ्यांची कामाप्रती असलेली शिस्त पाहून त्यांनी कर्मचाऱ्यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी भूमी अभिलेख विभागाचे प्रकाश शिंदे यांनी कार्यालयातील विविध विभागांची सविस्तर माहिती तहसीलदारांना दिली. अचानक झालेल्या या भेटीमुळे सुरुवातीला कर्मचाऱ्यांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण होते. मात्र तहसीलदारांनी कामाचे कौतुक केल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. एक जबाबदार अधिकाऱ्याने थेट जमिनीवर उतरून केलेला हा आढावा सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे. अजिंक्य भारत प्रतिनिधी साहेबराव शिंगणे, सिंदखेड राजा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.